अ, नमस्कार मित्रांनो, मी विलास. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही माझे व्हिडिओ यूट्यूब चॅनल आणि इन्स्टा I डीवरती तुम्ही नेहमी पाहत आलेला आहे. पावसाळा सुरुवात होत आलेली आहे आणि खरं तर जो की धनगर मेंढपाळ व्यवसाय करणारा जो समाज आहे तो आता बकरी चरताना, बकरी वळताना आपल्याला खरंच पाहायला भेटत नाही. आज माझ्यासमोर असेच एक मेंढपाळ आहेत. नाना नमस्कार.
नमस्कार.
हा, नाव काय तुमचं?
सदू मनुबारकडे.
अं, बरकडे आहेत. खरं तर पहिल्यापासून काय व्यवसाय करत आलाय?
ही काय बकरीच वळीत आलो, पण काय लोक चरून देत नाही होत्यात, अशी ताणी द्यात, मारी त्यात, हानी त्यात.
अं, बरेच लोकांना काय वाटतंय की जी मेंढी व्यवसाय करणारे लोक आहेत ना त्यांच्याकडे लय पैसा आहे.
हम्म. हा आहे पैसा, पण काय त्या पैशाचा जाळ करता मायदळी लोक मारतात बी, चरून देत नाही.
आणि
फॉरेस्टवाले ताणी त्यात, कुठं काय करत्यात.
तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय आहे, अं, पैसा सर्वस्व नसतो. आज हा व्यवसाय करणारा जो मेंढी व्यवसाय करणारा जो समाज आहे ना, आज आपल्याला ह्या मेंढी व्यवसायापासून खूप दुरावलाय किंवा लांब चाललाय. कारण का, जे पहिले डोंगर होते ना, जे माळरानं होते ना, ते डोंगर राहिले नाही, ते माळरानं राहिले नाही.
राहिले नाही,
त्या ठिकाणी फॉरेस्ट आलं, वन विभाग आलं.
काय बी आलं चरून देत नाही.
काही ठिकाणी जे काय पहिले जुने डोंगर रांग होते त्याचा कंपनी आला, एम I D C आपण ज्याला म्हणतो ना, तर अशा ठिकाणी आता मला सांगा,
हम्म. रानं लय पहिले मोकळे होते, पण आता रानाच राहिले नाही.
ज्यावेळेस तुम्ही गाव सोडता, बाहेर गावामध्ये जाता, त्यावेळेस काय म्हणजे त्यांच्या लोकांचं रिॲक्शन काय असतं, काय वाटतं लोकांना तुम्ही आल्यानंतर?
त्यांना म्हणजे आल्यावर ते ताणी हाना बकरी आमची गोरं चरायची नाही, चरून द्यायची नाही, काय मारी द्यात, हानी द्यात, अशी पळावत्यात बकरी.
मग आता काय आहे, तुमची जे काय मुलं असतील ते काय करतात आता?
हम्म. ते आता शाळेत शिकत आता शाळा.
मग तुम्हाला वाटतं का तुमच्या मुलांनी हाच व्यवसाय करावा?
नाही ना, आता नाही करणार आम्ही. आपण हाय हे ह्या टायमापर्यंत करता, पुढं नाही करू शकत.
आता तुमची शाळा काय झाली?
आमची काय नाही शाळा बिळा काय नाही.
म्हणजे तुमचे आई वडील पण हेच करत होते, त्याच्याबरोबर तुम्ही पण ह्याच व्यवसायामध्ये आला.
हा, आमचे आई वडील बी हेच. हा, मग काय.
अं, तर सांगायचं मित्रांनो असं की जो धनगर समाजाचा माणूस आहे किंवा मेंढी व्यवसाय करणारा कुठल्याही समाजाचा असो, पण खरंच खूप अडचण येतो.
या या हा. हा.
ऊन, वारा, पाऊस, पावसामध्ये जसं बकरी जिथं थांबतील तिथं त्या असणाऱ्या मालकाने थांबायचंय.
नाही ते काय आता हे पाऊस आला तरी पावसातच थांबावं लागते. हा.
म्हणजे मी कित्येकदा जंगलामध्ये फिरतोय, गड किल्ल्यांवरती फिरतोय, ट्रॅकिंग करतोय.
हम्म. हम्म.
तुमच्या घरामध्ये जरी माणूस मेला ना, घरामध्ये माणूस, तरी त्या बकऱ्यांची सोय करायला लागते.
हा. लागते ना, कोणाला तरी बोलवून शाने उभं करावं लागतं, मग ते जावं लागते.
एखाद्या पाहुण्या रावळ्याला मी बघितलं जवळून, एखादा तो कार्यक्रम त्या व्यक्तीचा मेलेला होईपर्यंत त्या बकऱ्यांना चरवण्यासाठी दुसरा माणूस तरी सोडायला लागतोय,
हम्म. हा, नाही तर काय, दुसरा माणूस अं, शोधून अं, त्याला पाठवावं लागते.
नाहीतर मुख्य जनावर दिवसभर आहे ना उपाशी राहत आहेत.
उपाशी राहत्यात.
आणि जो मेंढी व्यवसाय करतोय ते पोटच्या लेकरापेक्षा जास्त ते असणाऱ्या ते सांभाळतात.
सांभाळतो ना त्याला.
आणि त्याच्यामध्ये अनेक रोग येतात,
हम्म. तर तर रोग येतो लांडग मांजर. आता इकडं खाली कानगावला गेलो तर तिकडं वाघ बिग लय हल्ला करतात.
बिबट्याने खातायत.
हा.
आणि माझं काय म्हणणं आहे, लांडगा आता तुम्हाला भेटतात का? बकरी नेतात काय आपले कधी?
ब लांडगं नाही येत आता बरं का अलीकडं, पण हे खाली गेलं की बिबट्याचं लय भीती, घोडं मारत्यात, बकरी मारत्यात.
हा, आपलं काही पा मारलंय का त्याने?
मा मा तर मा माग ती दिवाळीच्या टायमाला नाही ते काय केले मिळतात ना काही लोकांना, म्हणजे मारले त्यांना मिळते.
मग वन विभागामध्ये तुम्ही तक्रार केली का? के पैसे दिले का त्यांनी? भेटतात ना.
हम्म.
तर मित्रांनो पावसाची हा
आता मध्ये इथं नांदूरला का कुठं मारलं ना एक मुलगा, मुलालाच नेलं नऊ महिने, नऊ दहा अकरा महिने.
मुलालाच मारलं. तर आपल्या भागामध्ये आपल्या खेड्यापाड्या वाडी वस्तीमध्ये असणारा हा मेंढपाळ व्यवसाय करणारा मेंढीवाला आता राहत नाहीये. आता तो त्याची जी असणारी बकरी सांभाळणारे जी लोक आहेत ना आता ते थांबत चाललेली आहेत.
हम्म. हा ना माघारी, हा ना ठर ठर.
ते कुठंतरी आता व्यवसायापासून दूरवत चाललेली आहेत.
हम्म. आता लय कमी कमी होणार बकरी, म्हणजे
काही दिवसानंतर
बकरी नाही आपल्याला विकत घ्यायचं म्हणलं तर हजार रुपये किलो घ्यावं लागेल.
हा म्हणजे जे आपण मटणाचा व्यवसाय सांगतायत ते साधारण साडेसातशेच्या आसपास आता काहीतरी किलो आहे वाटतं.
आम्हीच पाळणार नाही म्हणजे तुम्हाला तरी कुठलं मिळाय. हा हा अहो आठशे रुपये पुण्याला आहे आज मोठ्या शहर ठिकाणी आठशे,
आणि जर मेंढीच व्यवसाय नाही झाला तर हजारच्या पुढं पडतं.
मग ते हजाराच्या पुढे जाऊ शकते.
माणसं माणसाला नाही ना खायची
आता काय बघून त्याचं सांगाव.
मटणापायी.
<laughs> मग काय.
हा तर गमतीचा भाग सोडा. खूप छान वाटलं बोलून तुमच्या बरोबर, कारण आता कुठंतरी हे थांबलं पाहिजे किंवा कुठंतरी प्रवाहात आलं पाहिजे असं मला पण वाटतंय.
हा बरोबर. हा नाही ते काय.
का मला खरंच नाना या ठिकाणी असणाऱ्या अशा मालरानावरती आहे ना मेंढरं चरताना दिसले, भारी वाटलं.
हं हं
कारण आपल्या ग्रामीण भागातला माणूस आहे आणि हे मेंढी व्यवसाय करणारा चरताना मला पाहायला भेटलं, खूप छान वाटलं.
हा हो. हम्म.
आणि या तुम्ही कधी असं तुम्ही आणखी लोकांना काय सांगताल या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना काय सांगताल की बाबा नो आम्ही मेंढी व्यवसाय करतोय, जर हे व्हिडिओ पाहणारे लोक आहेत, तुमच्यासारखे अनेक समाज बांधव आहेत, विविध समाजातील लोक आहेत, असं नाहीये की धनगर समाजाचे आहेत, अनेक समाजाचे लोक आहेत, अनेक बकरी व्यवसाय करणारे लोक आहेत,
हा हो. हम्म. हो हाय की. ल- नाही लय आहेत. हम्म. अहो, मराठीचे बी करतात आता.
बरेच लोक व्यवसाय करणारे आहेत.
हम्म.
आपण त्या लोकांना काय सांगताल तुम्ही की बाबा नो मेंढी व्यवसाय करणारे ज्यावेळेस लोक गाव घर सोडून येत आहेत तुमच्या भागामध्ये, तर अशा लोकांना काय सांगताल तुम्ही?
हा हो. त्यांना काय सांगायचं आता, दरवर्षी जाणारी ती जातात आणि त्यातनं दहा गेली का पाच गळाटतात, म्हणजे नको वाटते असे मारा चोर हार मा- मारत्यात कुठं काय करतात.
हा, बकरी बिकरी एखादा गावगुंड बकरी बिकरी घेतो काय असं?
नाही ते काय इकडं या मोडोळीवाली धनगर गेली तिकडे त्या भागात.
हा,
आता तिकडे गेल्यावर पिली खाली बी असत्याल, ते म्हणलं असेल माझ्या एवढं पैसे, ते तुम्ही म्हणलं असेल माझ्या बी एवढं पैसे. मग दोन चार जण आपली साईडला होती बुठे पारडेची म्हणा हे असे.
कुठला पण कुठलाही समाजाच्या
आता ते लोकांनी काय केलं, मला हे म्हणतात असं असं दहा पाच रुपये घालतील यांच्या. मग त्यांच्या पाठीमाग फार जिथं वाडगं होते तिथं आली आणि संध्याकाळचे दहा पाच जण गेली आणि त्यांना मारलं. तर ते धनगर काय ऐकली नाही, त्यांनी झोडपलं त्यांना, मारलं बिरलं, ती गेली पळून. आता पळून गेल्या मग टेम्पो मोठी गाडी भरून आणली, हा ट्रक भरून अख्खं गावच आलं म्हणायचं.
त्यांनी
मग लय मारलं, मारल्यावर त्यांनी म्हणजे सगळं ते काय ते बायांची बियांची हाल केला गेल्यांनी. मग तिथून पुढं मग ह्यांना मारून ती पैसे बिसे लुबडून घेऊन गेली. असं म्हणजे लय हालत.
केस बीस केले का नाही ह्यांनी त्यांच्यावर?
आता काय केस करता, केस केली तरी त्यांचंच गाव आणि त्यांचंच सरपंच आणि त्यांचंच सगळं पाटील, आपलं काय म्हणजे असं. आता त्याला ते हा होते.
असं पण दुसऱ्या गावामध्ये होतंय, म्हणजे चुकी नसताना सुद्धा ह्या परिस्थितीला सामोरे जायला लागतंय.
हा असं म्हणजे वाईट आहे जन्म.
शेवटी समाज कुठला चोरी करत नाहीये, त्यातील माणसं विकृत बुद्धीचे असणारे त्या चोरीच्या दिशेने जातात.
हम्म. माणसं तरी सर्व सारखी आहेत का? आपली तरी पाचशे बोटं सारखी आहेत का?
तेच मला सांगायचं होतं.
हा
तर नानांनी सांगितल्याप्रमाणे की असं काही प्रसंग घडलेले जवळच्या लोकांना असं त्यांना अनुभव आलेला आहे.
हा
तर आले तुमच्या गावामध्ये तर शेवटी मुक जनावरे चारा शोधत येतो.
हो
हे काही सांगत नाही की अमुक अमुक माणसाच्या घरामध्ये जा आणि त्या वावरामध्ये जाऊन तो चारा खा. पण शेवटी रस्त्याने दिसतोय चारा म्हणून तो खायला वावरामध्ये जातोय.
हो हा मग काय.
कदाचित त्यांच्याकडे गाय गुरं असतील म्हणून ते पण म्हणत असतील की आमच्या गुरांना मिळावा.
हम्म. हो.
पण असं नाही ना, एकदा खाल्लं की ते पुढे गेलं तर ते, आणि ज्याने नाही खाल्लं
अहो हे मेघराज आहे हो, पाऊस आणि ती चारा एकच आहे. वरण नाही पडला तर खालनं कुठं येईल.
खाल्लं होणार नाही.
म्हणजे ते यांच्याच आशीर्वादाने पडतोय म्हणून आपण जगतोय.
बरोबर आहे.
ही दापात आहे ती जगवा येते. पण ही काही लोकांची हब्बुद्धी आहे, त्यांना वाटत नाही की ही लक्ष्मी खाल्ल्यावर काय होतं. पण हे त्यांच्यापासून ते पाऊस पडतोय.
नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा एकच हेतू होता, एकच उद्दिष्ट होता.
हा
माळावरती फिरत असताना खरं तर नाना मला बकरी चरताना दिसले आणि बोललो कुठंतरी नानांचा एखादा व्हिडिओ घेतला पाहिजे. मी लहान असताना रस्त्याच्या कडेने जाताना शंभर शंभर अशी लोक खंडे घेऊन जाताना दिसायची आणि आम्ही लहानपणी त्या डांबरीवरती उभं राहायचो, बकरी यायची बकऱ्यांच्या मध्ये, आणि त्या बकऱ्यांच्या लोकरीवरनं हात फिरवण्याची जी मजा होती ना ती मजा राहिली नाही.
हा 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 हं,
ते रस्त्याने त्या लेंड्या सांडत जायच्या आणि त्या पाठीवरनं हात फिरवणं आणि त्या असणारा छोटा बालिंगा उचलणं, त्याच्या बकऱ्याचं पिल्लू उचलणं, कोकरं म्हणतो आपण त्याला, त्या कोकऱ्याला उचलून धरणं, हे यार ही मजा कुठेतरी बंद झालेली आहे, कुठेतरी संपलंय.
हं, हं, हं. हा हो हं.
अहो रस्त्याने चाललेल्या बैलगाडीला, बैलगाडी रस्त्याने चाललेल्या बैलगाडीला ते लटकून धरून त्या असणाऱ्या मागं पाय ठेवतं त्याच्यावरती बसणं, हे वेगळी मजा आता ते राहिली नाही.
हा माघार भाऊ आहे, माघार
आता बैलगाडी राहिली नाही, त्यामुळे आता बैलगाडीवरती बसायची मजा नाही आहे.
राहील नाही. हा
बकरी कमी झाल्यात म्हणून रस्त्याने फिरताना बकरी आपल्याला पाहायला भेटत नाहीये.
हा त्या
हा एक अनुभव होता माझ्यासाठी, तो मी शेअर केला या व्हिडिओच्या माध्यम तुमच्यासाठी.
वाह वाह वाह.
नक्कीच मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा, लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जे सबस्क्राईबचं बटन दिसते ते सबस्क्राईबच्या बटनवरती क्लिक करून तिथं बेल दिसते ना, त्या बेलवरती क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ टाकता क्षणी त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन पडतील. असेच व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला पाहायला भेटतील आणि इन्स्टा I D देखील तुम्ही फॉलो करू शकता. विलास नाईक म्हणून आपल्या इन्स्टा I डीचं पण हेच नाव आहे, त्याला देखील तुम्ही जाऊन फॉलो करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद काका.
धन्यवाद.